सभापती महोदय, संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी
एका सभागृहातच येत नाही. मी देणार नाही परवानगी. मी परवानगी नाकारते तुम्हाला. हे मग मला पण संताप येतोय. बाबासाहेबांबद्दल आम्हाला आदर आहे, तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय. बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करता म्हणून मी परवानगी देत नाही. मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला म्हणून.
एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे एक माहिती मला घ्यायची आहे. संसदेचं पण अधिवेशन चालू आहे आणि या संसदेच्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री यांनी काल भाषण करताना सभागृहात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही भूमिका व्यक्त केली. सभापती महोदय,
नाही नाही, आता नियमाने बोला, नियमाने सांगा तुम्ही. एका सभागृहात दुसऱ्या सभागृहात घेताच येत नाही. नाही, मी देणार नाही परवानगी.
संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी
मी परवानगी नाकारते. डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे, परंतु एका सभागृहाचा उल्लेख दुसऱ्या सभागृहात करता येत नाही हा नियम आहे आणि त्या नियमानुसार मी तुम्हाला परवानगी नाकारत आहे. चला, मी परवानगी नाकारते. चला पुढे माननीय मुख्यमंत्री, प्लीज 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 खाली बसा. नाही ना, मी तुम्हाला सांगितलं, अहो बाबासाहेबांबद्दल आम्हाला पण प्रचंड आदर आहे, पण लोकसभेचा उल्लेख करता येत नाही. नियम विचारला तर कुठला नियम? अहो विशेष उल्लेख कुठे आहेत ते? हा काय देत आहे मी? हे बघा, तुम्ही सगळे अभ्यासू सदस्य आहात आणि आपण सगळेजण नियम जाणतो की एका सभागृहातल्या घटनेच्या संदर्भात दुसऱ्या सभागृहामध्ये आपण भाष्य करू शकत नाही, हा नियम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला किती सगळ्यांना सरकार सगट आदर आहे हे अनेक घटनांच्या मधून, अनेक निर्णयांच्या मधून वारंवार सरकारने स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला कामकाज करायचं नाहीये का? तुम्हाला राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलायचं आहे म्हणून आपण आता चर्चा घेतली. आम्ही तुम्हाला विचारलं की काय काय कामकाजामध्ये घ्यायचंय तेव्हा तुम्ही बोलत नाही आणि सभागृहामध्ये ज्या गोष्टीला परवानगी मिळणार नाहीये त्या गोष्टीवरती तुम्ही येऊन वाद घालता. त्याच्यामुळे तर मी विशेष उल्लेख घेते. डॉक्टर प्रज्ञा सातव, डॉक्टर प्रज्ञा सातव, मी परवानगी नाकारलेली आहे. मी परवानगी नाकारलेली आहे. आरडाओरडा करायचा नाही. नाही नाही नाही, मी परवानगी नाकारलेली आहे. मी परवानगी नाकारलेली आणि मी कामकाज घेणार आहे.
प्रज्ञा सातव, ज्यांची नावं मी पुकारते ते बोलले नाही तर मी पुढचं नाव घेणार आणि नाही तर तुमचं चान्स आहे. मी बाबासाहेबांचं तुम्ही हे मला पण संताप येतोय, बाबासाहेबांबद्दल आम्हाला आदर आहे, तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय. याचं कारण असं आहे, आम्हालाही आदर आहे, आम्ही जेलमध्ये गेलेलो आहे नामांतरावर, तुम्ही सुद्धा कोणी गेलं नव्हतं पण आम्ही गेलेलो आहे, आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय बाबासाहेबांच्या नावाचं. काय चाललंय काय? असं नाही करायचं. लोकांच्या भावनांच्या वरती तेल ओतू नका आणि ह्याला राजकारण म्हणत नाही. सकाळी आल्यापासून तुम्ही जे नियम माहिती आहेत ते तालिका सभापतींना विचारता की नियम काय सांगा, नियम काय सांगा. काम करायचं नाही, पराभवाचं तुम्हाला शल्य लपवायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन आंदोलन करा. हे काय चालवलंय? नाही. चला, ऍडव्होकेट निरंजन डावखरे पुढचा विशेष उल्लेख, त्याच्यानंतर शशिकांत शिंदे. मी सगळे पटलावर ठेवणार विशेष उल्लेख, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करणं हे मान्य नाहीये. आणि आता मी नेम करते त्याच्यामध्ये जे श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, श्री किशोर दराडे. मी आज बंदही करणार नाहीये, कारण बाबासाहेबांसाठी बंद केला असं चुकीचा मेसेज तुम्हाला बाहेर द्यायचा आहे. नाही. जयंत आसगावकर, जयंत आसगावकर, अशोक उर्फ भाई जगताप, श्री prasad lad, एकनाथराव खडसे, डॉक्टर श्रीमती मनीषा कायंदे, श्री सतेज उर्फ बंटी पाटील, श्री अमोल मिटकरी, श्री मिलिंद नार्वेकर. बिलं द्या मला, बिलांच्या कॉपीज द्या. चला बिलं घेते मी. चला मिलिंद, तुम्ही खोटं बोलताय. बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करतात म्हणून मी परवानगी देत नाही. मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हिंदू कोड बिल मिळालं. त्याचप्रमाणे ते हिंदू कोड प्रमाणे समान नागरिक कायद्याचा उल्लेख सातत्याने मोदी साहेब आणि अमित शहा करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अनेक कुप्रथा केल्या, याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही इथे सभागृहात आहोत. आमचं सुद्धा आयुष्य आम्ही बाबासाहेब आणि महात्मा फुले यांच्यासाठी समर्पित केलेलं आहे. अशा वेळेला तुम्ही चुकीच्या नियमानुसार सभागृहाची आणि जनतेची दिशाभूल करतायत, दिशाभूल करतायत, दिशाभूल करतायत, दिशाभूल करतायत, म्हणून नाही देणार परवानगी.